स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मध्येच एक टीप राहिली की लोकांना लक्षात येत नाही की ऑर्डर कशी करायची. लोक रात्रीच्या 1-1 वाजेपर्यंत आणि सकाळी 4:45पासनं फोन सुरू करतात. तर कृपया असं करू नका. माझा काल मी तुम्हाला सांगते, माझा BP low झाला होता बोलून बोलून किंवा हे करून, म्हणजे त्रास देऊ नका असा. कुठलेही प्रश्न सेवा तुम्हाला फोनवर सांगितले जाणार नाहीत, ते मी व्हिडिओ करत असते. कशा वस्तू मागवायच्या इथं नंबर दिला आहे, त्याच्यावर मॅसेज करायचा. मॅसेजला रिप्लाय येईलच, आज नाही 15 दिवसांना 8 दिवसांना येईलच. तिथंच फक्त किमती सांगितल्या जातील. याच्या खाली व्हिडिओच्या कमेंट्स करून किमती विचारू नका. तर व्हॉट्सअप नंबर यासाठी दिला आहे की तिथं तुम्ही किमती विचारा. हाच आपला गुगल पे नंबर आहे आणि ह्याच्यावरच तुम्हाला ऑर्डर करायची आहे. तर ही एक नोट कृपया लक्षात घ्या. फोन करू नका, मेसेज करा, फोन उचलले जाणार नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही सगळ्यांनी आत्ता बघितलं की तुम्हाला देवघर मी थोडीशी झलक दाखवली. तर ते का दाखवलं होतं, तर संध्याकाळ माझी कशी असते, तुळस नाही दाखवली, तुळस दाखवली असती पण परत तिकडं जावं लागलं असतं, म्हणून फक्त देवघर की काय संध्याकाळी करावं नेमकी, किंवा आपापल्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही काय करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बरेच जण असं म्हणतात की हे असलं तरी चालतं, नसलं तरी चालतं, श्रीयंत्र पाहिजेच कशाला, कुबेरयंत्र पाहिजेच कशाला, किंवा हेच हवं तेच हवं. तर मला सांगा, आपण स्वतः माणसं असून रोज साबण अंगाला लावतो की नाही लावत? साबणाशिवाय आपण राहू शकतो का? नाही राहू शकत. कोलगेट ही आपल्याला दैनंदिन गरजेची गोष्ट आहे. चहा पिणे ही आपल्यासाठी दैनंदिन गरजेची गोष्ट आहे. किमान पोळी भाजी वरण भात एवढं जेवण ही आपली गरजेची गोष्ट आहे. जे तुम्ही नॉनव्हेज शौकीन जी लोकं आहात त्यांच्यासाठी तर नॉनव्हेजचे दरही मला माहीत नाहीत, पण असं ऐकून आहे की आभाळाला अगदी सोनं आणि हे इतकं ते त्याचे दर असतात. तर हे सगळं जर तुम्ही लोकं गरीबातले गरीब असून करू शकता, तर देवघरामध्ये परिस्थिती नाही असं कसं होऊ शकेल की श्रीयंत्र कुबेरयंत्र तुम्ही घेऊ शकत नाही. काल मला एक खूप मोठा ईमेल आला होता की ताई असं मुद्दाम अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की श्रीयंत्राची गरज नाही, कुबेरयंत्राची गरज नाही, परवडत असेल तर घ्या. तर पहिली गोष्ट की देवासाठी परवडत असेल तर घ्या. ज्या देवानं आपल्याला सगळी ही सृष्टी दिलेली आहे, आपला हा श्वास दिलेला आहे, आपला एक एक श्वास आहे तो या परमेश्वरामुळं, या समर्थांमुळं आहे. आणि जर आपण आपल्या दैनंदिन गरजा भागवू शकतो, मुलांच्या दैनंदिन गरजा भागवू शकतो, तर देव तर आपल्याकडे काहीच मागत नाही हो, मग सेवा तरी कशाला हव्यात, बरोबर आहे की नाही? पण आपले भाव असतात, आपली भक्ती असती. श्रीयंत्र हे लक्ष्मीचं आसन आहे म्हणून ते घरामध्ये असावं.
आणि ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला आहे की श्रीयंत्राच्या सेवेमुळं काय फळ मिळतं, स्वतः माझा अनुभव आहे. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, आजारपणात रुद्रयंत्र हे आपल्या केंद्रात गुरुमाऊलींनी स्वतः सल्ला दिलेला आहे की देवघरात हे असावं. अगदी मान्य आहे की देवघरामध्ये कुलदेवी असलीच पाहिजे, काहीच त्यामध्ये हे नाही. गणपती, अन्नपूर्णा, लक्ष्मी माता हे देवता असलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर श्रीयंत्र, कुबेर यंत्र, दक्षिणावर्ती शंख हे सगळे सुद्धा पूर्वापार चालत आलेले आहेत. पूर्वीचे लोक तर रोज घरात शंख वाजवत असत. असं नाही की हे आजचं फॅड आहे किंवा आजच्या या गोष्टी आहेत. आता तुम्हाला लक्ष्मी कुंचन सेवेबद्दल सांगते. ही आपल्या इथली नाही तर कर्नाटकातली सेवा आहे आणि ही इतकी प्रभावी आहे की लोक या सेवेमुळं लाखोच्या कर्जातून मुक्त झालेले आहेत. अनेक उलाढाल लोकांनी या सेवेच्या जोरावर केलेले आहे. त्याच्यासोबत त्यांचे कष्ट आणि कर्म हे अत्यंत जास्त महत्त्वाचे आहेत. लक्षात ठेवा की असं नाही तुम्ही नुसती कुलदेवी आणि टाक जरी ठेवाल किंवा नुसते गणपती, कुलदेवी आणि स्वामी जरी ठेवाल आणि तुम्ही हे रोज सारामृत वाचाल, महिन्यातनं एक गुरुचरित्र पारायण कराल आणि बाहेर जाऊन तुम्ही लोकांना वाईट बोलाल किंवा तुमच्या आईवडिलांना वाईट बोलाल तर तुमचं चांगलं कधीच होणार नाहीये. सेवा ह्याचा एक वेगळा बॅलन्स हवा, घरातल्या लोकांशी कसं वागायचं ह्याचा एक वेगळा बॅलन्स हवा आणि बाहेरच्या जगाशी कसं वागायचं ह्याचा एक वेगळा बॅलन्स हवा. चित्ररेखा ज्या आपल्या आहेत मोटिवेशनल सुंदर कृष्णाचे व्हिडिओ करतात, त्यांचा एक काल व्हिडिओ मी बघत होते आणि तो मनाला इतका भावला, इतका भावला की त्यांच्या चार ओळी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात की एक गरीब भिकारी बिचारा माणूस उन्हाचा तहानलेला असतो आणि एका व्यापाऱ्याच्या घर त्याला उघडं दिसतं, म्हणून तो त्यांना म्हणतो की कृपया मला म्हणजे पाणी द्या, मला तहान लागली आहे. तो म्हणतो थांब जरा, कुणी माणूस नाहीये तुला द्यायला, नंतर ये. एक 5 मिनिटं तो थांबतो. दुसऱ्यांदा म्हणतो कृपया मला पाणी द्या, मला बोलताही येत नाहीये, इतकी तहान लागली आहे. पुन्हा तो व्यापारी त्याला म्हणतो की घरात कुणी माणूस नाहीये, मी तुला नंतर, तू नंतर ये किंवा जा इथनं, मला काम करू दे, माझं काम चालू आहे. 3-4 वेळा ही घटना घडते. पाचव्यांदा तो भिकारी म्हणजे ती जी व्यक्ती असते ती त्या व्यापाऱ्याला म्हणते असं करा, थोडा वेळ तुम्हीच माणूस बना. ह्यातनं तुम्हाला काय बोध आला मला सांगा, की थोडा वेळ तुम्हीच माणूस बना, घरात माणूस नाहीये तर तुम्हीच माणूस बना आणि मला पाणी द्या. व्यापारी खाडदिशी उठतो आणि पटकन त्याला पाणीच काय तर भोजनही देतो. त्याचे डोळे उघडतात की अरे आपण जे काम करत आहोत ह्याच्यापेक्षाही हे खूप मोठं काम आहे. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, सेवा कणाकणात आहे, सेवा चराचरात आहे. मात्र आज तुम्ही माझ्या देवघराचं खालचं कपाट बघाल तर मी डीमार्टमध्ये जावं, कुठंही कुठंही मी जाऊ दे, पहिलं मी घेऊन येते धूप, दीप, अगरबत्त्या, तूप, म्हणजे जे काही असेल ते. आता हे प्रोडक्ट मी ठेवलेत म्हणून नाही, तर पहिल्यापासूनची मला ही सवय आहे की संध्याकाळी आणि सकाळी देवघर हे सजलंच पाहिजे. का नाही सजवलं पाहिजे? तुम्ही टिकली लावता, बांगड्या घालता, मंगळसूत्र घालता, वेगवेगळ्या साड्या घालता, सगळं करताना मग देवाच्या बाबतीत तुम्ही मागं का पडता? तर देवाच्या बाबतीत पण तुम्ही हे सगळं करा, तुम्हाला देव काही कमी पडून देणार नाही. आणि हे सगळं तुम्ही नाही केलं तरीही तुम्हाला देव काही कमी पडून देणार नाही. पण काही गोष्टी रोजच्या रोज करा. या सेवा आहेत, या खूप चांगल्या सेवा आहेत. श्रीयंत्राची सेवा, कुबेर यंत्राची सेवा, आपल्या स्वामी माऊलींची सेवा, या ज्या सेवा आहेत, दत्त महाराजांची सेवा, आपल्या कुळदेवीची सेवा, या करत चला. यांना तुमचं कधीच वाईट होणार नाही. खात्री देते भरवशानं स्वतःच्या अनुभवांवर. आज मी जवळजवळ म्हणजे 20 वर्ष झाले या सेवा करत आहे. खूप मोठा अनुभव आता माझ्याकडे आहे. चांगले वाईट, अत्यंत वाईट सुद्धा दिवस बघितले, पण सेवा सोडली नाही. सेवा म्हणजे काय हो, तासन तास बसणे नाही की गुरुचरित्र केलंच पाहिजे असा तुमच्यावर कुणाचाही जबरदस्ती नाही. मनात स्वामींना ठेवा, मनात स्वामींना स्थान द्या, मनात नातं निर्माण करा आणि रोज आत्ता दाखवलं त्याप्रमाणे दिवा उदबत्ती करा. तुम्हाला कसं वाटतं त्याचा अनुभव मला सांगा. आणि अशा व्हिडिओजला तुम्ही जास्त रेफरन्स देऊच नका. मी असं कधीच तुम्हाला म्हणणार नाही की ज्या आपल्या व्हिडिओजमध्ये ताई दाखवतात, केंद्रात दाखवतात, केंद्रातल्या आम्ही तिघी चौघी लेडीज आहोत, आता कुणाचंही मी नाव घेत नाही, ज्या या सगळ्या वस्तू आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. असं नाहीये की त्यातून आम्हाला चार पैसे मिळत नाहीत, मिळतात आणि हे दुकानदारांनाही मिळतात. तुम्ही माझ्याकडूनच नाही, तुम्ही दुकानातून घ्या, केंद्रातून घ्या, कुठूनही घ्या, पण या गोष्टी घरामध्ये ठेवा. सेवा म्हणून मला हे करायला आवडतं आणि त्यातून मला चार पैसे कमाई पण होते. मी खोटं बोलणार नाही की विनाकारण मी असं म्हणणार नाही की फक्त स्वामींची कृपा आहे, स्वामींची कृपा आहे. मी फक्त लोकांना आजपर्यंत जवळजवळ 5-6 जणांना गुरुचरित्र तसेच दिलेले आहेत, 1 रुपया न घेता सारामृत तसेच दिलेले आहेत आणि स्वामी मूर्ती, काही स्वामी मूर्ती गरजू लोकांना मी तशाच दिलेल्या आहेत. बाकी सगळं मी व्यवस्थित व्यवस्थित रेट घेते आणि देते. आणि ही एक सेवा आहे आणि या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग, आपले स्वामींची मूर्ती, फोटो हे तुमच्याकडे असलं पाहिजे असा माझा तुम्हाला आग्रह आहे. अगदी आग्रह आहे की तुम्ही हे पैसे वाचवून घ्या, पैसे वाचवा, चार पैसे वाचवा, हे लाईफ टाईम आहे. साडी फाटून जाईल पण श्रीयंत्राची जर सेवा केली तर मनाला जे समाधान मिळेल त्यासारखं समाधान कुठलं नाहीये. आणि घरात जी भरभराट होईल, गुलाब अत्तर लावा, गुलाब फूल वहा, असं मी कळकळीनं का सांगते, तर तुम्ही लक्ष्मीच्या मंदिरात कधीही जावा आणि त्या माता लक्ष्मीला कसं सजवलेलं असतं आणि कसे गुलाबाचे धूप दीप, लोबांचे धूप दीप तिच्या पुढे लावलेले असतात हे बघा. आणि मग माझं खोटं वाटत असेल तर त्या सेवा तिथं विचारा की काय कराव्या लागतात. आता रोज जर मी आत्ता तुम्हाला निरांजन दाखवलं, त्या या 50 तुपाच्या वाती आहेत. ज्यांना 50 तुपाच्या वाती घेणं शक्य नाही, एक लहान डबा पण आता यामध्ये आलेला आहे 30 वातींचा. तर या आहेत अयोध्या गाईच्या तुपाच्या वाती, ज्या 1 तास, पाऊण ते 1 तास अगदी प्रज्वलित राहतात म्हणजे राहतात. या तुम्हाला मागवायच्या असतील खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. त्यानंतर माझ्या आवडीची, म्हणजे मी जेव्हापासून हे प्रोडक्ट ठेवलं आहे एकही दिवस असा झाला नाही की माझ्या घरात हे जळत नाही. म्हणजे आता ह्या ज्या पणत्या आहेत या गाईचं शेण, गोमूत्र अशा प्रकारे, म्हणजे गाईच्या 5 वस्तू, दही, दूध, तूप अशापासून पंचगव्यापासून बनलेल्या या गाईच्या शेणाच्या पणत्या आहेत. त्यामध्ये गाईचंच तूप आणि दोऱ्याची म्हणजे कॉटनच्या दोऱ्याची वात आहे. ही प्रज्वलित करताना मी जशी आत्ता डिश दाखवली तशी एखादी डिश घ्यायची आणि त्या डिशमध्येही प्रज्वलित करायची, कारण याचा धूर होतो. म्हणजे तुमच्या घरात दररोज छोटासा होम घडतो. तर यामध्ये 25 पणत्या आहेत बघा, असं याचं पॅकेजिंग आहे. सहज महिनाभर जातील, फक्त संध्याकाळी प्रज्वलित करायचे आहे. 25 वाती यामध्ये आहेत. एकदम 4-5 बॉक्स मागवून ठेवलेत तरीही चालेल, हे तेच आहे. त्यानंतर मी सजेस्ट करीन तुम्हाला हा लोबान धूप इथून दिसत आहे बघा, हा पण आत्ता माझ्या त्या ताटलीत लावलेला होता. हा माता लक्ष्मीला आकर्षित करतो. जाऊ दे, मी म्हणते माता लक्ष्मी आकर्षित करतो हा शब्द थोडा मी मागं घेते. आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न करतो, प्रफुल्लित करतो, सुवास पसरवतो आणि आपली संध्याकाळी साधारण 6:30 ते 8:30 वेळ इतकी सुंदर जाते की आपोआप मनातनं नाव येतं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी. म्हणजे घरातलं वातावरण प्रसन्न करण्यासाठी या सगळ्या गोष्टी घरात असाव्यात असा माझा 20 वर्षांचा अनुभव मी तुम्हाला सांगते. आज मी 40 वर्षांची आहे, त्याच्याही आधीपासून मी या सेवा करते, पण मी तरीही 20च वर्ष सांगते. 17व्या वर्षी माझं जेव्हा लग्न झालं तेव्हापासून मी या सेवा करते. आज मी 40 वर्षाची आहे, म्हणजे किती वर्षांचा मला अनुभव आहे हे तुम्हीही ओळखू शकता. काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या, निगेटिव्ह घडल्या, मला मुद्दाम काही खोचक लोक विचारतात की मग हे तुम्ही का नाही केलं. मी हे सगळं करत आले, पण विधिलिखित ज्या गोष्टी आहेत त्या घडतातच आणि त्यासाठी मी प्रयत्न कमी नाही केले, भरपूर केले. पण समोरच्याचा रस्ताच जर वेगळा असेल तर आपण त्याच्या त्याच्या रस्त्यानं त्याला जाऊन द्यावं. असं करू नये की त्याला जबरदस्तीनं बांधून ठेवावं. मात्र सेवांमध्ये कमी पडणं हे मला पटत नाही. आजपर्यंत कुठलीही गोष्ट मी स्वामींवर लादली नाही की स्वामी मी तुमची सेवा करते मग असं का झालं. मी नेहमी असं म्हणते की स्वामी तुम्ही जे करत आहात ते माझ्या माझ्या मुलांसाठी सगळ्यांसाठी चांगलं करत आहात आणि सगळ्यांचं कल्याण करा आणि सगळ्यांच्या मागून माझं कल्याण करा.
तर हेच विचार ठेवा, भुकेलेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, गरजूंना वेळेला तुमच्याकडे असतील तर पैसे जरूर द्या. देणाऱ्यातले बना, घेणाऱ्यातले बनू नका. देवानं आपल्याला जर देणाऱ्यातलं बनवलं असेल तर आपल्यासारखे नशीबवान आपणच. एवढंच बोलते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.